राम राम मंडळी, ईश्वरी गोट फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकताय आज ह्यांचा लाईफमधला पहिला दिवस आहे. आज ते शेतात आलेत आणि आपल्याला आता अर्ध बंदिस्त करायचे थोडक्यात, म्हणजे आपण कधी मध्ये ह्यांना सोडणार आहोत, कारण बांधून बांधून थोडं यांचं वजन वाढण्यासाठी थोडा प्रॉब्लेम यायला लागला. तर आज आपण शेतात आणल्यात, तर बघू शकताय आज आपण त्यांना चिंचाचं फांद्या तोडून टाकल्यात. हे इकडं दुसऱ्या शेतात खाली जास्त खाली आल्या त्या, म्हणून आपण हे तोडून टाकणार आहेत, कारण आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको. हे चिंचाचं जे झाड आहे, खोड आहे, ते आपल्या शेतात आहे आणि त्याच्या फांद्या हे इकडे बघू शकताय दुसऱ्या खालच्या शेतात, शेजाऱ्या शेतात खाली लांबपर्यंत टाकायला लागल्यात. मग ते आपण तोडून टाकणार आहेत आणि ते तोडून वायपट घालण्यापेक्षा हे शेळ्या आपण शेतात आणल्यात, मस्तपैकी पाला खात्यात. तर ह्यांना ह्याच्यासाठीच अर्ध बंदिस्त करायचं की यांचा पाय मोकळा व्हावा आणि ते पाणी पितात. पाणी प्यायल्याच्या नंतर मग वजन वाढीसाठी किंवा त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं राहते. शेळीपालन कितीही बंदिस्त आपण खायला घातलं, मी घातलं, पण थोडासा फरक जाणवतो वजन वाढण्यासाठी किंवा त्यांच्या तब्येतीसाठी. तर आपण अर्ध बंदिस्त करणार आहोत. आज पहिला दिवस म्हणून त्यांना सगळ्यांना एकाच दाव्याने बांधलं आहे. चिंचाला बघू शकता मोठं दाव बांधलं आपण आणि त्या दाव्याला सगळ्या परत छोट्या छोट्या दाव्याने बांधल्यात, कारण ते वापस पळून घरी जातात. आज त्यांचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस असल्यामुळं त्यांना आपण बांधून ठेवलं आहे आणि आपण ईश्वरीला सोबत आणलं आहे पाठीमागून हाणण्यासाठी शेळ्या, कारण ते माघारी पळतात, लहान करडं आहेत काही. हे बोकडे बघू शकताय विक्रीसाठी आलेले आहे. आपण थोडं बेनू म्हणून ठेवलं त्याला थोडे दिवस. अशा पद्धतीने शेळ्यात आपल्याला वरी आपण ह्यांना लिंबुनीच्या बागेमध्ये घेऊन जाणार आहेत. वरती लिंबुनीच्या बागेत आळ्यामध्ये भरपूर चारा झाले, भिजवतो आपण उन्हाळ्यावर भिजवलं त्याला. त्याच्यामुळं शेळीपालन करताना काय मग मी प्रयोग केला बंदिस्ता, पण बंदिस्तमध्ये थोडी अडचणी येतात, त्यामुळं आपण ह्याला आता आपले बघू शकता बोकडाची क्वालिटी मस्त छान आहेत. बंदिस्तमध्ये आपण त्यांना खायला चांगल्या पद्धतीने घातलं, खुराक घातलं म्हणून बरे आहेत. कारण काय होतं, जी नॅचरल चारा आहे त्यांना शेतामध्ये एक 100% वेगवेगळा चारा त्यांना खायला मिळतो. तसं बंदिस्तमध्ये त्यांना आपण 2, 3, 4, 5 प्रकारचे चारे देऊ शकतो. आता भरपूर शेड आहेत बंदिस्तमध्ये जे चालवतात, पण ज्याला आता माझ्यासारख्याला जसं थोडा वेळ आहे, 1 तास 2 तास, तसं त्यांनी मोकळं सोडायला हरकत नाही. मोकळं सोडल्याच्या नंतर थोडंसं त्यांना नवीन नवीन खायला मिळतं. नवीन नवीन खायला मिळाल्यानंतर त्यांच्या बाकीचे जे लसीकरण असू द्या किंवा बाकीचं जे खुराक द्यायचा आहे ते खुराक कमी दिला तरी चालतो आणि चाऱ्यावरती बी खर्च कमी होतो. जे मला सारखंच शेतात चारा त्यांना द्यायचा आहे ते 5-10 मिनटं इकडे तिकडे फिरवल्यानंतर भरपूर पाणी पितात आणि चारा भरपूर खातात. आता मी इथं चारल्याच्या नंतर आता ही चिंचाचा पाला आहे, आता मला ही जनावरांना खायला टाकायचं होतं म्हणून इथं एक फाटा तोडला आणि तोपर्यंत इथं बांधलं त्यांना. आता वरती जायचं आहे त्यांना, वरती आणि आपट्याचा पाला आहे, आपटा आहे, उंबूर आहे, परत लिंबुनीच्या बागेमध्ये आपल्या खायला भरपूर आहे. तर इथं हे फाटा खाल्ल्याच्या नंतर त्यांना उमराकडे नेणार आहे ह्यांना जनावराला खायला टाकून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण वरती आपट्याचं आपलं झाड आहे सोलर पंपापाशी, बघू शकता आपला हे सोलर आहे चालू केलेली आता मोटर आपण हे सोलर आहे बोरवरती, आणि ते आपली पलीकडे लिंबुनीची बाग. तर हे आपट्याचं झाड आहे, मस्तपैकी खात्यात. ह्याच फायदा आहे बंदिस्त आणि अर्ध बंदिस्तमध्ये. आता मी <clears throat> ही कधीतरी नेऊ शकतो आपट्याचा पाला, पण ही लागन तेवढा खात्यात, जबरदस्ती नाही, जेवढा लागन तेवढा खात्यात. परत दुसरं हे असं आता पडलेल्या शेंगा बिंगा खाली खात्यात. म्हणजे ह्यासाठी अर्ध बंदिस्त पाहिजे, जेणेकरून तुम्हाला थोडंफार त्यांना मोकळी हवा, त्यांचा पाय मोकळा होणं, त्यांना वेगवेगळं खायला थोडंफार भेटणं. एक सकाळी तासभर, संध्याकाळी वेळ भेटला तासभर, असं म्हणजे तास दोन तास, तास दोन तास तुम्ही जर शेळीपालनामध्ये अर्धबंदिस्त केलं तर एकदम तुम्हाला खर्च कमी आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं. कारण बंदिस्तमध्ये पूर्ण खर्च वाढतो. मी केलेलं आहे आत्ता वर्ष, आपलं वर्ष दीड वर्ष बंदिस्तमध्ये होतं, पण लगेच हार मानायची नाही, लगेच परवडत नाही इकून टाकायच्या किंवा लॉस झाला असं नाही, थोडं दम धरायचा राहतो. आता मला सुरुवातीचे एक वर्षभर काही फायदा नाही झाला, पैसे नाही मिळाले. पण आता तिथून पुढचे बॅचचे आहेत, आता हे करड आहेत लहान लहान, ही सगळी नफ्यातली फायद्यातली आहेत. सुरुवातीचा खर्च, सुरुवातीला झालेली करडं असू द्या, ते आपल्याला घेण्यावळ आहे आपली सुरुवातीला जे घेण्यासाठी जे खर्च झालेला आहे, पैसे लागलेत ते आपलं तेवढं इन्व्हेस्टमेंट जे गेलेले पैसे आहेत तेवढे सुरुवातीच्या झालेल्या पिल्लामध्ये आपलं ते पिल्ले तसेच निघून जातात. असं नाही की लगेच तुम्हाला शेळीपालन केलं आणि लगेच तुम्हाला फायदा आहे, लगेच त्यात पैसे भेटा, असं नाही. थोडंसं एक वर्ष दोन वर्ष थोडंसं रुटीन बसूस तर सहन करायचं. एकदा रुटीन बसली की मग तुमचं सोपं जातं. आता हे आज पहिला दिवस आहे यांचा शेत बघण्याचा. सुरुवातीपासून यांनी बिलकुल शेत नव्हतं बघितलेलं, त्याच्यामुळं हे रानात याला थोडा त्रास देत होते, म्हणून आज बांधून आणल्यात सगळ्यांना. हे मोठ्या जे तीन शेळ्यात त्यांना बांधून आणलं आहे आणि जे लहान आहेत ते पाठीमागं पळतात. आता ह्यांना सवय लागली, 2-3 दिवस जर आपण असं बांधून आणलं तर परत नंतर मागं पळतील आपल्याच, आपण पुढे जातो तसं ते आपले मागे येतील. कारण आपण त्यांना कसं असतं, आशा असते आपण जर त्यांना 2-4 दिवस चांगलं चांगलं खायला दिलं शेतात आल्यानंतर नवीन नवीन फाटा नवीन नवीन झाडपाला जर दिला तर ते परत आपल्याच पाठीमागे येतील ऑटोमॅटिक. तर अशा प्रकारे अर्ध बंदिस्त करायचं की बंदिस्त करायचं ह्याच्यावरती आपली चर्चा होती. तर माझ्या हिशोबाने अर्ध बंदिस्त चांगलं आहे, परवडेबल आहे. बंदिस्त करायला म्हणतात व्हिडिओमध्ये दाखवतात, मी पण व्हिडिओ बघितलेत, बोलणारे बोलतात, पण बंदिस्तमध्ये अडचणी येतात, बंदिस्तमध्ये खूप अडचणी आहेत. त्याला खर्च जास्त आहे, अडचणीवर बी मात करू शकतो पण खर्च जास्त आहे. अर्धबंदिस्तमध्ये खर्च कमी आहे आणि त्यांचं निरोगी शरीर राहतं, निरोगी राहायला अडचण येत नाही, त्याच्यामुळं अर्धबंदिस्त करायला पाहिजे.
सकाळी तास 2 तास, संध्याकाळी तास 2 तास, एक तासभर 2 तास दिवसाच्या जरी मिनिमम सोडल्या. आता आपण 10-15 मिनिट झालं आणलेल्या आहेत आणि एक तासभर जरी इकडे तिकडे फिरल्या. आता सकाळच्या आपण 10ला आणल्या होत्या, एक 11 11:30 वाजेपर्यंत त्यांना पाणी पाजायच्या टायमापर्यंत घेऊन जायचं. पाणी पाजायच्या निवांत होत्यात. परत 4 वाजता एकदा त्यांना आपलं घरचं जे आहे ते खायला रेग्युलर खायला टाकायचं, मेनगुळ झालं. अशा पद्धतीनं अर्धबंदिस्त शेळीपालन करायला पाहिजे. तर तुमचं कसं शेळीपालन आहे किंवा कसं करायला पाहिजे ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. आपल्या व्हिडिओवर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या शेतीविषयक किंवा नवीन जे आपल्या शेतीविषयक जे काही आपण प्रयोग करतो किंवा नवीन माहिती देतो ते तुम्हाला व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.